शुभप्रभात मित्रांनो, तुम्हाला तसं कवड्या सापाबद्दल माहिती असेलच, इंटरनेटवर बरीच माहिती मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे या सापाबद्दलची. तर परवा हा आमच्याकडे कवड्या साप निघाला होता. तर खामगावचे सुप्रसिद्ध सर्पमित्र श्री प्रितेश उर्फ सोनूभाऊ कुलकर्णी हे यांना आम्ही पाचारण केलं आणि ते नेहमीप्रमाणेच त्वरित पाचच मिनिटात उपलब्ध झाले आणि त्यांनी हा कवड्या साप, छोटा साप आहे, त्यांच्या जे टेक्निक आहे त्यांचं जे त्या तंत्राने त्यांनी त्यांच्याजवळ एक स्टिक असते त्या त्याचा वापर करून त्यांनी त्याला पकडलं. सोनूभाऊ कुलकर्णी आमचे चांगले मित्र आहे आणि आत्तापर्यंत त्यांनी शेकडो साप खामगावमध्ये पकडलेले आहे. मोठा अजगर, cobra असे साप त्यांनी पकडलेले आहे आणि ते बघू आपण आता या सापाबद्दल काय माहिती सांगतात.
हा कवड्या जातीचा साप आहे.
हां, अच्छा,
हा साप बिनविषारी साप आहे. हो, कवड्या साप म्हटलं म्हणजे हा चॉकलेटी रंगाचा आणि पांढऱ्या पट्ट्या, तर हा कवड्या जातीचा साप आहे.
बर,
आणि अजून एक काळ्या कलरचा आणि पांढऱ्या पट्ट्याला एक साप येतो, तर तो मण्यार जातीचा साप असतो.
अच्छा, हो का,
मण्यार जातीचा साप हा एक नंबर विषारी साप आहे, परंतु हा कवड्या जातीचा साप असल्या कारणाने हा बिनविषारी साप आहे.
हम्म, हम्म. अच्छा,
हा चपळ खूप असतो, चंचल खूप असतो हा साप.
याचं तोंड दाखवतो एकदा. तर आमच्या घराच्या बाजूला बरीच अशी मोकळी आणि अडचणीची अशी जागा आहे, त्यामुळे पावसाळ्यात तिथे पाणी आलं की त्यांच्या बिळामध्ये पाणी शिरते आणि मग त्यातनं साप बाहेर पडतात. तर हा साप आला आमच्या घरामध्ये आणि तो पकडला गेला. त्याबद्दल सोनूभाऊ कुलकर्णी आमचे मित्र यांचे धन्यवाद. आणि मग हे साप ते जंगलामध्ये सोडून देत असतात. अशा प्रकारे सोनूभाऊ यांनी या कवड्या सापाला बरणीमध्ये काही काळापुरता कैद केलेला आहे आणि मग ते त्याला आता जंगलामध्ये सोडून देतील. तर अशा प्रकारे हा कवड्या साप बरणीमध्ये कैद झालेला आहे. तर इथे सोनूभाऊ कुलकर्णी यांचे पुनश्च धन्यवाद व्यक्त करण्यात येत आहे आणि अतिशय तत्पर अशी सेवा गेल्या काही वर्षापासून सोनूभाऊ कुलकर्णी खामगावातील लोकांना देत आहेत आणि त्यांच्यामुळे अनेक साप पकडले गेले आहेत आणि त्या सापांना जीवदानसुद्धा मिळालेलं आहे. धन्यवाद. चॅनल बघत राहा, चॅनल सबस्क्राईब करा.